तळोदा दिवसेंदिवस वृक्षांची संख्या कमी होत असून त्यामुळे पर्यावरणाला समतोल ढासळत आहे. तापमानाचा पारा दिवसेंदिवस वाढत आहे. वाढत्या उष्णतेमुळे समाज जीवनाला त्याचा भयावह परिणाम जाणवत आहे. यातून सुटका करून जीवन सुसह्य करण्यासाठी मानवाला व निसर्गाच्या व पर्यावरणाच्या समतोल राखण्यासाठी वृक्ष लागवड, वृक्ष संवर्धन मोहीम राबवण्यावाचून दुसरा पर्याय नाही, तरच यातून सुटका होण्याची शक्यता आहे. येथील सेवाभावी सामाजिक संस्था सहयोग सोशल ग्रुपतर्फे झाडे लावा झाडे जगवा मोहीम मोठ्या प्रमाणात राबविण्यात येत आहे. सहयोग सोशल ग्रुपतर्फे शहरातील विविध ठिकाणी वृक्ष लागवड करण्याचा उपक्रम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. घरोघरी एक झाड पाहिजे उपक्रम सेवाभावी सामाजिक संस्था सहयोग सोशल ग्रुपतर्फे त्यांनी नवीन वसाहतीत आपल्या घराच्या आजूबाजूला, शेतकरी असल्यास शेतात किंवा कॉलनीतील ओपन स्पेस रस्त्याच्या आजूबाजूला जेथेही जागा असेल त्या ठिकाणी किमान कमीत कमी एक झाड किंवा एकापेक्षा अधिक झाडे लावून त्यांना संवर्धनाची जबाबदारी घेऊन निसर्ग संवर्धन करण्याचा प्रयोग सुरू केला असून या प्रयोगाला जनमानसातून चांगला प्रतिसाद मिळत आहे. समाजात डॉक्टर, वकील, प्राध्यापक, इंजिनियर, सामाजिक कार्यकर्ते, प्रगतिशील शेतकरी, इतर नागरिक यांच्याशी संपर्क साधून सहयोग सोशल ग्रुपचे अध्यक्ष, त्यांचे सहकारी, त्यांच्या सहकार्यातून सहयोग झाडे लावा झाडे जगवा अभियानात सामील करून त्यांना नर्सरीतून झाडांची रोपे आणून घरपोच देत आहेत. त्यातून त्यांच्याबरोबर वृक्ष लागवड करून झाडे जगण्याच्या बाबत जगवण्याच्या बाबत आवश्यक ते प्रबोधन करतात. यातून एक समाजाला चांगली प्रेरणा मिळत असून हा प्रयोग हळूहळू का होईना पण यशस्वी होत आहे. सहयोग सोशल ग्रुप या सेवाभावी सामाजिक संस्थेमार्फत मोठ्या प्रमाणात मागील पाच वर्षापासून सुरू आहे. झाडे लावा झाडे जगवा सीड बॉल मोहीम राबविण्यात येत असून नागरिकांनी या मोहिमेत सहभागी होऊन मोठ्या प्रमाणात झाडे लावून त्याचे संवर्धन करावे व ही चळवळ घरोघर पोचावी आवाहन आमदार राजेश पाडवी सह सहयोग सोशल ग्रुपचे अध्यक्ष ॲडव्होकेट अल्पेश जैन व त्यांच्या सहकाऱ्यांतर्फे करण्यात आले. पर्यावरण दिनानिमित्त शहरातील कॉलेज रोड रस्त्यालगतच्या यमुनाही नगरात आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते वृक्षारोपण करून तेथे नीम, आवळा, पिंपळ, बेल इतर झाडे लावण्यात आली. कॉलनीतील रहिवाशांनी संवर्धनाची जबाबदारी स्वीकारली. मोहीम यशस्वीतेसाठी ॲडव्होकेट अल्पेश जैन, डॉक्टर योगेश बडगुजर, कुशल जैन, वनरक्षक गिरधन पावरा, महेंद्र सूर्यवंशी, चेतन शर्मा, प्राध्यापक रमेश मगरे, अशोक सूर्यवंशी, प्राध्यापक राजाराम राणे, किशन पावरा, हितेश बैरागी, प्रमोद चौधरी, लक्ष्मण मोरे, विनोद माळी, हितेश बैरागी, इन जितेंद्र कलाल, प्रमोद जांगीड, मोईन पिंजारी, किसन भरवाड, चेतन धानका, हरीश भरवाड, दीपक पाडवी सह कॉलनीतील इतर रहिवाशांनी सहकार्य केले. महेंद्र सूर्यवंशी, तळोदा.